चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी सात मेला मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज आहे. याबाबतची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. तसेच मतदानाचा टक्का वाढवून जिल्ह्याचा आलेख उंचवावा असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
आपणा सर्वांना माहीतच आहे, उद्या सात मे रोजी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानामध्ये शेहेचाळीस लोकसभा शेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. रत्नागिरी लोकसभा विधानसभा रत्नागिरी लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ व रत्नागिरी जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ असे मिळून सहा विधानसभा मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. त्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण सॉरी कणकवली विधानसभा मतदारसंघ, कुडाळ विधानसभा मतदारसंघ व सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये एकूण नऊशे अठरा मतदान केंद्र असून सुमारे सहा लाख चौ सहा लाख चौसष्ट हजार इतके मतदार आहेत. माझी सर्व मतदारांना, पात्र मतदारांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मतदानामध्ये सहभाग घ्यावा व मतदानाचा जिल्ह्याचा आलेख उंचवावा व उंचवण्यास मदत करावी. तसेच एकूण या मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली असून एकूण चार हजार चाळीस इतके मतदान कर्मचारी मतदान केंद्रावर काम करणार आहेत. त्याचबरोबर एकशे एकोणतीस सेक्टर ऑफिसर म्हणजे आपण झोनल ऑफिसर म्हणतो हे हे देखील काम करणार आहेत. आज सर्व मतदानाच्या मतदान केंद्राकडे सर्व मतदान पथके रवाना झाले असून साडे अकरा वाजता सर्व ते सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवलीतून रवाना झालेले आहेत. त्यासाठी आम्ही एकशे वीस बसेस एस टी बसेसची सोय केलेली आहे. त्याचबरोबर एकशे एक्क्याऐंशी इतक्या जीप, सुमो या गाड्यांची देखील व्यवस्था केलेली आहे सेक्टर ऑफिसरसाठी व व इतर कामासाठी. या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये नऊशे अठरा मतदान मतदान केंद्राच्या पन्नास टक्के इतके मतदान केंद्राचं लाईव्ह वेबकास्टिंग स करण्यात आलेलं असून मत हे सर्व लाईव्ह ह्या लाईव्ह वेबकास्टिंग पाहण्यासाठी कलेक्टर ऑफिसमध्ये एक वॉर रूम तयार केले आहोत. त्यानुसार आम्ही ती मतदान केंद्र मॉनिटर करत आहोत. त्याचबरोबर ब्याण्णव केंद्रावर सूक्ष्म निरीक्षक देखील नेमण्यात आलेले आहेत आणि सर्व ठिकाणी मतदानाबाबतीत जिल्हा प्रशासन हे सज्ज आहे. सध्याचा उन्हाचा तडाखा पाहता प्रत्येक मतदान केंद्रावर औषधांचं औषधांचं फर्स्ट एड किट बॉक्स दे किट देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये ओ आर एस आहे, ग्लुकोज आहे, ताप आला तर पॅरासिटामॉल हवं ते कशा पद्धतीने घ्यायचे त्याची ते त्याच्याबाबत देखील प्रिस्क्रिप्शन त्यामध्ये आम्ही त्या साहित्याबरोबर दिलेलं आहे. त्याचबरोबर पाण्याची देखील व्यवस्था आम्ही सर्व मतदान केंद्रावर पिण्याचं पाणी मतदान केंद्रावर जाताना वय होऊ नये म्हणून प्रत्येक गाडी प्रत्येक मतदान पथकामध्ये बिसलेरी बॉक्सची देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे. या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत पोलीस विभागाकडून एकशे एकाहत्तर पोलीस अधिकारी, दोन हजार बेचाळीस पोलीस अंमलदार, आठशे एक्क्याऐंशी होमगार्ड व सी ए पी एफची एक कंपनी अशी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं Q R T, rapid action force, quick action quick action force response team ह्या देखील सर्व तयार आहेत. आणि जिल्हा उद्याच्या मतदानाच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. माझी पुन्हा एकदा सर्व जिल्ह्यातील सिंधुदुर्गवासियांना, मतदार पात्र मतदारांनी उद्या मतदानात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा व जिल्ह्याचा मतदानाच्या टक्केवारीचा आलेख उंचावावा ही विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.